NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया महत्त्वाची बातमी. धावत्या रेल्वेखाली सापडून 24 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. तरुणाच्या मृत्यूनंतर गावात पसरली शोककळा. मिळालेली सविस्तर माहिती अशी की, कजगाव ते चाळीसगाव रेल्वे स्थानकादरम्यान रेल्वे किलोमीटर खंबा क्रमांक 346 नजीक धावत्या रेल्वेखाली सापडून एका 24 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना 2 ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास उघडकीस आली आहे. घटनेची माहिती मिळताच पाचोरा लोहमार्ग पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस हवालदार लक्ष्मण पवार हे जय मल्हार रुग्णवाहिका चालक किशोर लोहार यांच्यासह घटनास्थळी दाखल होऊन घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह पाचोरा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला. दुर्गेश भानुदास महाजन, वय 24 वर्ष, राहणार कजगाव, तालुका भडगाव असे मृत तरुणाचे नाव असून गावातील सामाजिक कार्यकर्ते तथा ज्येष्ठ पत्रकार श्री भानुदास महाजन यांचे ते ज्येष्ठ चिरंजीव होते. दुर्गेश महाजन याचे शिक्षण डी फार्मसी झाले होते. शिक्षणानंतर दुर्गेश हा नाशिक येथे खाजगी कंपनीत नोकरीला होता. अवघ्या 3 महिन्यांपूर्वीच दुर्गेश याचा विवाह झाला होता. दुर्गेश याच्या मृत्यूचे कारण अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही. घटनेप्रकरणी पाचोरा लोहमार्ग पोलीस दूरक्षेत्रात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून घटनेचा पुढील तपास पाचोरा लोहमार्ग पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस हवालदार लक्ष्मण पवार हे करीत आहेत. मयत दुर्गेश महाजन याच्या पश्चात आई, वडील, एक लहान भाऊ असा परिवार आहे. अत्यंत मितभाषी व कष्टाळू दुर्गेश महाजन याच्या अकस्मात मृत्यूने कजगावसह परिसरात शोककळा पसरली आहे. NEWS ANY TIME साठी अमीन शाह, कजगाव यांची रिपोर्ट.